आज मी एकशे पन्नास दिवसानंतर बोलतोय आणि बीड जिल्ह्यामध्ये ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना जर घडली नसती तर आजही मी मीडियासमोर आलो नसतो आणि अन्याय हा सहन करत राहिलो असतो. माझं फक्त मंत्रीपद काढून घ्यायचं होतं आणि माझं सगळंच तर काढून घेतलेलं आहे, आता काय घ्यायचं राहिलेलं आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये विनयभंगाचं एवढं मोठं प्रकरण झालेलं असताना विजय पवार, प्रशांत खोटावकर याचे यांच्यावर राजकीय वरदहस्त आहे हे सर्वांना माहिती आहे. ज्या दिवशी त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला त्या दिवशी संदीप क्षीरसागर जे की स्थायिक ते बीड शहरातील आमदार आहेत त्यांच्यासोबत ते राहिलेले आहेत. कशामुळे सोबत राहिले, त्यांचे काही व्यावसायिक काही कनेक्शन आहेत का, नेमकं ते सोबत राहण्याचं कारण काय, त्यांचे सीडीआर देखील तीन दिवसाचे मी चेक करायला लावणार आहे आणि त्या दोघांमध्ये नेमकं कनेक्शन काय आहे.
बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जेवढ्या काय भगिनीवरती या नराधमानं लैंगिक अत्याचार केलाय
या प्रकरणामध्ये सीआयडी नेमणूक करण्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील आता मागणी करणार आहे.
त्याला सुद्धा वास्तूमध्ये फाशीची शिक्षा आहे.
ह्या संपूर्ण काही खुलासा आणि प्रथमच मीडियासमोर येऊन मोठे गौप्यस्फोट नाव घेऊन डायरेक्ट इनडायरेक्ट धनंजय मुंडे साहेब यांनी केलेले आहेत आणि ते आपण अगोदर पाहू आणि त्यानंतर यावर सविस्तर आपण चर्चा करू.
एक गोष्ट प्रथमदर्शनी मला दिसते, त्या प्रथमदर्शनी तपासामध्ये दिसते आरोपी कोण तो विषय होत नसतो. एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे, याचा अर्थ हा व्यक्ती या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो. एक वर्ष, मग ते एक वर्ष कुणाकुणाला माहित होतं? त्या एक वर्षात आणखी कुणाकुणावर लैंगिक अत्याचार झाले? त्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना तुला शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत? अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्प राहिलो. पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो, ते बाहेर येतं. बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत, पण बरंच काय कोण कसं आहे, कुणावर आहे, कुणाच्या जवळचे आहेत, बोलायचं का नको, मग सगळे का सोयरे, या सगळ्या गोष्टी येतात ना. पण एक आहे, कुणी लोकप्रतिनिधी असला कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असली पाहिजे. त्या भूमिकेतून आज मी इथं आलेलो. धन्यवाद. एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना तुला शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत?
तर हे आहे धनंजय मुंडे साहेब यांनी स्वतःच्या मनातील दाबून ठेवलेल्या गोष्टी आणि प्रत्येक घटना आणि आरोपी हा आरोपीच असतो. कायद्याच्या सुदृष्टीने, कायद्याच्या नजरेमध्ये कुणीही छोटा मोठा नसतो, कार्यकर्ता असो, मंत्री असो, संत्री असो, तो गुन्हेगारच असतो. त्यामध्ये त्याला कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. कोणाचा निकटवर्ती आहे, त्याचे फोटो कोणाकोणासोबत आहे, त्याच्यातून नेमकं दाखवायचं काय, त्याचे कनेक्शन कितीपर्यंत आहे, त्याच्यासोबत कोण कोण आहे हे दाखवायचं आहे का. राजकीय वरदहस्त तो विजय पवार आणि प्रशांत खोटावकर हे पकडण्यात आलेले नाहीत, ते स्वतःहून सरेंडर हे झालेले आहेत असं देखील धनंजय मुंडे साहेब यांनी स्पष्टीकरण दिलं. धनंजय मुंडे साहेब यांच्यावरती वारंवार केलेले आरोप, एकशे पन्नास दिवसापासून जे आरोप त्यांच्यावर करण्यात आले त्यावर प्रत्युत्तर न देता गुपचूपपणे त्यांनी सहन केलं, ऐकण्याचं काम केलं. परंतु जर आपण पाहिलं तर यामध्ये धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिक कराड यांच्या या आरोप प्रत्यारोपामध्ये या प्रकरणामध्ये गेलेल्या पाच सहा महिन्यापासून आपण पाहिलं तर त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, आमदार असतील, खासदार असतील, संपूर्ण उठाव घेतला, आंदोलन काढले, मोर्चे केले. परंतु आता बीड जिल्ह्यामध्ये एवढी भयानक घटना घडलेली असताना, मुलींवरती विनयभंग अत्याचार हा झालेला असताना या प्रकरणामध्ये कुणीही बोलायला तयार नाही आणि एवढी गंभीर घटना घडलेली असताना त्या मुलींच्या बाजूने बोलण्यासाठी कोणीही उभा नाही. कुठे गेले ते संपूर्ण माणसं आणि कुठे गेले ते संपूर्ण नेते? तुम्हाला ही घटना दिसत नाहीये का? फक्त तुम्हाला माझं मंत्रिपद काढून घ्यायचं होतं का? आणि माझं सगळं जे काढून घेतलेलं आहे, जे काढायचं होतं ते काढून घेतलेलं आहे. तुम्हाला अशी घटना घडलेली असताना तुम्हाला मध्ये बोलावंसं वाटत नाही, समोर मीडिया समोर येत नाही, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का? असं देखील त्यांनी स्टेटमेंट दिलं. मी कधीही यू टर्न घेत नाही आणि मी संघर्षासोबत लढा देण्याचं काम करत असतो आणि मी कधीही हार पत्करत नाही, मी संघर्ष करत असतो. हा संपूर्ण काही खुलासा आणि संपूर्ण काही स्टेटमेंट धनंजय मुंडे साहेब यांनी बीड जिल्ह्यातील झालेल्या उमा किरण क्लासेस संकुलन क्ला शिक्षण क्लासेस या संस्थेमध्ये झालेल्या गुन्हेगारीवर, या घडलेल्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेवर दिलेलं स्टेटमेंट हे आहे. आणि यावरून बरेच संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एकच चर्चा आहे की ज्या वेळेला अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी संपूर्ण नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते या गुन्ह्यामध्ये पडले सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये, आता या घटनेमध्ये का कोणी बोलत नाहीये, त्यांना लाजा वाटत नाहीयेत का? का जात बघून आणि कोणाचं तरी करिअर बर्बाद करण्यासाठी हे करायचं आहे का? त्यांना लाजा वाटायला पाहिजे. हे संपूर्ण स्टेटमेंट त्यांनी धनंजय मुंडे साहेब यांनी आज त्यांच्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यांच्या या आजारानंतर त्यांनी संपूर्ण काही खुलासा केलेला आहे. यावर संपूर्ण जनतेला खूप काही मोठा इशारा जातो, परंतु आता ज्याचे त्यांनी समजून घ्यायचं आहे की नेमकं या प्रकरणामध्ये चाललंय काय, बीड जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे काय, हे संपूर्ण काही समजून घेण्याचा विषय आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. धनंजय मुंडे साहेब यांनी स्टेटमेंट दिलं त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. पाहत राहा आपल्या आसपासच्या ताजा घडामोडी, देश दुनियातील आपल्या घडले आसपास घडलेल्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक घटना हे आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. भेटूया पुढील अशाच न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.